तुम्हाला जेवढं दुःख झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झालं. गेले 3 वर्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून जीवापाड महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात जाऊन विखरलेलं काँग्रेस एकत्रित करून पुन्हा यशवंतराव चव्हाण साहेबाचं, वसंतदादा पाटलांचं, पतंगराव कदमांची काँग्रेस या महाराष्ट्रात उभी करण्याचा एक संकल्प घेऊन मी काम केलं. आणि जिथं गटाचा उल्लेख मगाशी बाळासाहेबांनी केला, या सांगलीमध्ये सुद्धा मीच मध्यस्थी करून सगळ्या काँग्रेसला एकत्रित आणून राहुल गांधींची, सोनिया गांधींची काँग्रेस अशा पद्धतीचं स्वरूप आपण या ठिकाणी आणलं. मी आत्ता 4 दिवसाच्या पहिले जेव्हा निवडणुकीचे प्रचार सुरू व्हायच्या पहिले मी जेव्हा दिल्लीला गेलो, सोनियाजी म्हणाल्यात की अरे नाना, वो सांगली के अपने विश्वजीत कदम के तिकीट का क्या हुआ? विशाल पाटलांचं नाव माहीत नव्हतं. काँग्रेसचे नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना आता थोडासा त्याचंही भान आपल्याला ठेवलं पाहिजे. ज्या सोनिया गांधीजींनी आपल्या कपाळाचं कुंकू या देशासाठी दिलं, ज्या सोनिया गांधींनी स्वतः प्रधानमंत्री न बनता यूपीएच्या दोनदा त्यांच्या नेतृत्वात सरकार आली, त्यांना प्रधानमंत्री होता आलं असतं, पण देशाच्या एकात्मतेसाठी त्यांनी स्वतःचं प्रधानमंत्री पदही नाकारलं. त्या आमच्या सोनिया गांधीला या नरेंद्र मोदीच्या सरकारनं ईडीच्या ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं फरकडत नेलं, तासोन तास त्या ठिकाणी बसवलं, आमचे नेते राहुल गांधीजींना कुठलाही दोष नसताना त्यांना धक्काबुक्की करून त्यांना ईडीच्या कार्यालयात बसवलं. त्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला तुम्ही आम्ही म्हणून, काँग्रेस म्हणून आम्ही माफ करणार आहे का? माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सगळ्यांना द्यायचं आहे. आपण देऊ शकत नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये विश्वजित, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो, जे दृष्ट आमच्या सांगली काँग्रेसला लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल त्याची दृष्ट मी उतरवण्याशिवाय नाना पटोले शांत बसणार नाही. हे सुद्धा या राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी झाल्यात त्या वेगळ्या होत्या, पण आजची लढाई वेगळी आहे. चुकून, कारण की आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की 48च्या 48 जागा कशा निवडून येत आहे. मी गेले एक महिनोंसे मी माझ्या स्वतःच्या घरात नाही गेलो.
दिवस रात्र प्रत्येक जागेवर, आजचा दिवस मी आज सोलापूर जिल्ह्याच्या प्रचारात राहणार होतो, पण आजचा दिवस सांगलीसाठी, सांगलीच्या काँग्रेसच्या प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्यासाठी मुद्दामून या ठिकाणी मी वेळ घेऊन आलो. मला माहीत आहे की माझं कुटुंब, मी काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की माझं कुटुंब एकत्रित ठेवणं. मी सुरुवातीला सांगितलं की जे दुःख तुम्हाला झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झालेलं आहे. मागच्या काळातही आपण 2019चं चित्र पाहिलं, त्यावेळेसही आपल्याशी आपला पंजा या ठिकाणातून गायब करण्यात आला. यावेळेस सगळ्यांनी त्याचा इतिहास सांगितला की कोल्हापूर आणि कोल्हापूर नंतर हे ठीक आहे. एकदा या षडयंत्रामध्ये नाना पटोले फसला, तुम्ही नाही फसलात, मी फसलो. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी इशारा इशारा सगळं सांगून टाकेल, पण मी तुम्हाला सांगतो की ज्या तुमच्या वेदना आहेत त्या वेदनेला न्याय मिळवून देण्याचं काम नाना पटोले करेल एवढा विश्वास या ठिकाणी देतो. संकट आलेलं आहे, जे देशाच्या संविधानाला संकट आलेलं आहे, देशाच्या लोकशाहीवर जे संकट आलेलं आहे, या संकटालाही तुम्हा मला कोणाला विसरता येणार नाही. चुकून समजा या अशा वादामध्ये देशामध्ये भाजपचं, मोदीचं, RSSचं सरकार आलं तर मग याच्यानंतर पुढच्या निवडणुका पण नाही, पुढे निवडणुका नाहीत. ते किती खतरनाक लोक आहेत त्याची जाणीव आता देशातल्या लोकांना झाली. 2017मध्ये तर मला झालीच होती, मी त्याच्यातला अनुभवी आहे. लोक सत्तेसाठी काही करतात, ज्याला दोन दोन वेळ मुख्यमंत्री बनवलं काँग्रेसनी, नुसत्या आदर्श नाव घेतल्याबरोबर दुसऱ्या दिवशी राज्यसभेत. पण तुमच्यासारखे कट्टर लोक, मजबूत लोक, काँग्रेस विचाराला यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटलांना मानणारी लोक, पतंगराव कदम साहेबांना मानणारी लोक या सांगली जिल्ह्यात आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या भावना ज्या आहेत, वेदना आहेत, त्या माझ्या पण आहेत. मी तुमचं सगळ्यांचं दुःख, तुम्ही बोलू नाही शकलात मगाशी, तुम्ही सांगतात, त्यामुळे मी तुमचं दुःख समजतोय. नाही समजत तसं नाही आहे. मी तुमच्यासारख्यातलाच लहान कार्यकर्ता आहे, मी काही फार मोठा नाही आहे, संघर्षाने इथपर्यंत आलो. पण तुमच्या भावनेचं चीज करील मी, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि जास्त काळ नाही आहे, 3-4 महिने.